भारतीय क्रिकेटच्या ड्रेसिंग रूममध्ये नक्की काय चाललंय ज्यामुळे रोहित आणि विराट सारख्या दिग्गजांना निवृत्ती घ्यावी लागत आहे? यामुळे भारतीय क्रिकेटमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा सर्व प्रेक्षकांसमोर प्रश्न उभा राहिला आहे. असं बोलण्याचं कारण म्हणजे याआधी रविचंद्रन अश्विनच्या मागे टीम इंडियाची व्यवस्थापन समिती हात धुवून मागे लागली होती. यातच काही दिवसांपूर्वी रोहित शर्माने वन डे क्रिकेटमधून निवृत्ती घेतली व त्याच्या जागी Shubman Gill ची निवड करण्यात आली. गेल्या वर्षी भारताच्या ऑस्ट्रेलिया दौऱ्याच्या मधल्या काळात अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तर रोहित आणि कोहली दोघांनीही इंग्लंड दौऱ्याच्या काही आठवड्यांपूर्वी मे दोन हजार पंचवीस मध्ये कसोटी निवृत्तीची घोषणा केली होती. यातच या संपूर्ण घटनेवर माजी क्रिकेटपटू मनोज तिवारी यांनी एक वक्तव्य केले, त्यामुळे पुन्हा एकदा टीम इंडियाच्या व्यवस्थापनावर संशयाची लाट पसरली. चला तर जाणून घेऊयात भारतीय संघामध्ये असं कोणतं पॉलिटिक्स सुरू आहे, तसेच यामागे कोणती रणनीती लपलेली आहे. माजी भारतीय क्रिकेटपटू मनोज तिवारी यांनी Gautam Gambhir वर टीका केली असून तो सोशल मीडियावर चर्चेत आले आहे. इनसाइड स्पोर्ट्सशी बोलताना त्यांनी थेट Gautam Gambhir वर आरोप केलाय. ते म्हणाले की मुख्य प्रशिक्षक झाल्यानंतर गंभीरने अशा प्रकारचं वातावरण तयार केलंय की ज्यामुळे अनुभवी आणि वरिष्ठ खेळाडूंना संघातून बाहेर जावं लागत आहे. त्याच्या म्हणण्यानुसार Rohit Sharma, Virat Kohli आणि रविचंद्रन अश्विन स्वतःहून निवृत्त झालेले नाहीयेत, तर त्यांना निवृत्त घेण्यासाठी भाग पाडला आहे. यामुळे त्यांच्यासमोर एक पर्याय उभा राहिला होता आणि तो म्हणजे निवृत्ती घेण्याचा. याआधी अश्विनने ऑस्ट्रेलिया दौऱ्याच्या दरम्यान आंतरराष्ट्रीय क्रिकेटला रामराम ठोकला होता. यानंतर मे दोन हजार पंचवीस मध्ये Rohit Sharma आणि Virat Kohli दोघांनीही इंग्लंड दौऱ्याच्या काही आठवड्यापूर्वी कसोटी क्रिकेटला सलाम दिला. आता अलीकडेच रोहित शर्माने वन डे क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे आणि त्याच्या जागी Shubman Gill ला संधी देण्यात आली आहे. या सगळ्या गोष्टींवरून असंच दिसून येतं ते म्हणजे भारतीय संघामध्ये नक्की काहीतरी सुरू आहे आणि हे जाणून बुजून केल्याचे संकेत आता प्रेक्षकांच्या पदरी पडू लागले आहे. आता येऊयात इनसाइटला दिलेल्या मुलाखतीत माजी क्रिकेटर मनोज तिवारी Gautam Gambhir यांच्याबद्दल काय बोलले. त्यांनी असं काही वक्तव्य केलं आहे ज्यामुळे भारतीय संघात सुरू असलेलं राजकारण ऐरणीवर आलं आहे. ते म्हणाले की गंभीरला असं वाटतं की वरिष्ठ खेळाडू संघात असतील तर त्यांचे निर्णय आपण घेतलेल्या निर्णयावर डॉमिनंट पडतील, म्हणजेच आपणच मोठे असे गंभीरला कदाचित दाखवून द्यायचं असेल, असा साधा सोपा अर्थ. कारण हे खेळाडू प्रशिक्षकांपेक्षा अधिक नावाजलेले आहेत. जर ते कोणत्याही मुद्द्यावर सहमत नसतील तर ते प्रश्न विचारतील आणि म्हणूनच त्या खेळाडूंना अशा परिस्थितीत आणलं जातं की त्यांना स्वतःहून निवृत्ती घेण्यास भाग पाडलं जातं. पुढे ते म्हणतात, जेव्हापासून Gautam Gambhir ने प्रशिक्षक पद स्वीकारलं आहे तेव्हापासून टीम इंडियाच्या संघात वादाची ठिणगी कायम राहिली आहे.
आणि हे सर्व भारतीय क्रिकेटसाठी चांगलं नाहीये. मनोज तिवारीचं असं म्हणणं आहे की ड्रेसिंग रूममध्ये एक अस्वस्थता निर्माण झालेली आहे. रोहित आणि विराट सारख्या खेळाडूंना जे संघासाठी आपलं सर्वस्व देऊन खेळले आहे त्यांना या प्रकारे वागणूक देऊन बाजूला सारलं गेलंय आणि ही चिंता करण्यासारखी बाब आहे. हे दोघं भारतीय क्रिकेटचे खरे सेवक आहेत. त्यांनी संघाला एक नव्या उंचीवर नेलं आहे आणि अशा खेळाडूंना ड्रेसिंग रूममध्ये नकोसं वाटणं ही आपल्यासाठी चिंतेची बाब आहे. याच मुद्द्यावर बोलताना पुढे तिवारी म्हणतात, जर दोन हजार सत्तावीसच्या वर्ल्ड कपसाठी Gautam Gambhir ने रोहित आणि विराट यांना संघात स्थान दिलं नाही तर तो एक अतिशय चुकीचा निर्णय ठरेल, कारण व्हाईट बॉल फॉर्मॅटमध्ये आजही त्या दोघांची कामगिरी उत्तम अशी आहे. आणि ते असंही सांगतात, जर खेळाडूंना वाटू लागलं की संघाचं वातावरण त्यांच्या अस्मितेला धक्का पोहोचवत आहे तर ते निवृत्ती घेण्याचा विचार करतात. पण मला वाटतं आजही रोहित आणि Virat Kohli यांना भारतीय संघासाठी खेळायचं आहे. या सगळ्या प्रकारामुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे भारतीय संघात खरंच राजकारण सुरू आहे का? प्रशिक्षक आणि व्यवस्थापनाचं नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी वरिष्ठ खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवला जातोय का? या प्रकरणावर तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.